ह्यावेळेस रोहित पवार आमदार होतील का राम शिंदे आमदार होतील?
shinde साहेब.
काय वाटतं? का बरं? कोण होईल आमदार सध्या? कोणाची आवाज जास्त?
आमदार rohitdada pawar.
rohitdada का बरं? काय वाटतं कोण होईल आमदार यावेळेस?
राम शिंदे साहेब.
तर दादा कोण होईल आमदार?
ला आमदार कोणी होईना दोन्हीपैकी, फक्त युवकांच्या विकासाचा आणि त्यांच्या उद्योग याच्या दृष्टिकोनातून, त्याचबरोबर आपल्या जॉब म्हणजे कसे भेटतील या दृष्टिकोनातून काम केलं पाहिजे.
त्याच्यासाठी काम केलं. कोण होईल आमदार यावेळेस?
राम शिंदे.
काय वाटतं तुम्हाला कोण आमदार होण्याची शक्यता कोणाची जास्त आहे?
राम शिंदे होतील.
काय नाव तुमचं?
आकाश खामगाव.
काय वाटतं कोण होईल यावेळेस आमदार?
राम शिंदे.
का बरं राम शिंदे होतील वाटतं?
राम शिंदे कामं केले भरपूर.
आता तर आमदार रोहित पवार आहेत, त्यांनी नाही काही काम केले. काय वाटतं कोण आमदार होईल?
काहीच नाही. रोहित पवार होईल.
का बरं राम शिंदे साहेब होतील? का बरं ते काय होतील असं वाटतं तुम्हाला?
आणि पहिल्यापासून आमचे आहे म्हणून.
नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीच्या नव्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत अळसुंदे गावामध्ये. अळसुंदे हे गाव karjat जामखेडमधील मतदारसंघात येते आणि या मतदारसंघात रोहित पवार आणि राम शिंदे यांची थेट लढत आहे. तर इथलच्या ग्रामस्थांसोबत आपण चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत, कोण आमदार होण्याची शक्यता त्यांना जास्त वाटते. चला, आणि दिवाळी तर आली, दिवाळीचं काय आहे का नाही मग?
दिवाळीचं काय?
काय वाटतंय मग आता आमदार कोण होईल?
आमदार आता आम्ही म्हणतो राम शिंदे होणार.
होणार का पण?
हा, नक्की 101%.
का बरं राम शिंदे?
हा, काय आमचा नेता आहे तो पहिल्यापासून.
राम शिंदेच का? हा, आणि पण आता मध्ये तर रोहित पवारांना मध्ये तर दिलं होतं,
आम्ही भाजप, आम्ही नाही रोहित पवाराला नाही मतदान करीत.
पण लोकांनी तर केलं.
लोकांनी करी नका, लोकांचं काय काम.
मग ह्या वेळेस काय होईल, रोहित पवार परत होते का राम शिंदे होते?
आम्ही राम शिंदे म्हणतो होईल
होईन का पण?
होईल ना.
रोहित पवारांनी काही काम नाही केले का गेल्या 5 वर्षात?
काय नाही केलं बा, आपल्याला तर नजरच पडणार नाही ते.
हम्म? आणि राम शिंदे
राम शिंदे येते सारखं इकडं, karjat असताना सुद्धा येते.
काम केले काय? काम केले काय?
लय कामं केले.
काय सांगण्यासारखे,
हा, लय कामं केले राम शिंदे.
सांगण्यासारखे काय काम?
काय रोडची केली, कुठं ब्लॉक बसवलं, सभा मंडप दिलं, आणि काय द्या पाहिजे? हा? मग आता काय
मग येतील का निवडून येतील? काही योजनांचा लाभ घेतला का सरकारच्या?
कोणाचा? आम्ही होय.
सरकारी योजना? हा?
लाभाचं काय, आम्हाला काय लाभ आहे आता? समजा अशी रोडची कामं झाली, बाकी नळाला पाणी येतंय व्यवस्थित. आम शेतकऱ्याला काय पाहिजे? हा, शेतकऱ्याला काय पाहिजे सांगा की तुम्ही.
हम्म. पाणी पाणी.
हा, पाणी पाहिजे ना, मग बस पाणी.
बरं ठीक आहे, धन्यवाद बाबा.
हा हा.
काय वाटतंय तुम्हाला कोण आमदार होण्याची शक्यता कोणाची जास्त आहे?
राम शिंदे होतील.
राम शिंदे होतील का पण? आता तर रोहित पवार आहेत सध्या.
नाही नाही होणार ना.
रोहित पवारनी काही कामं नाही केले का 5 वर्षात?
कामं नाही केली एवढी.
त्याच्यामुळे परत राम shinde होतील.
राम शिंदेच येणार.
राम शिंदेच्या काळात झाली ती कामं?
हो, झाले होते ना.
काय सांगण्यासारखी कामं?
रस्ते झाले, जलसंधारणची झाली होती.
जलसंधारणाची कामं चांगली झाली का? म्हणजे कुकडीचं पाणी आणण्यात
हो, त्यांचाच मोठा वाटा असतो.
हा का? मग राम आपले रोहित पवार जेव्हा होते आमदार तेव्हा काय कुकडीला पाणी येत नव्हतं का?
त्यावेळेस काय पाण्याची आवश्यकता बी नव्हती, पण नाही, पण आले पण नाही. आणि त्यांचे ते आल्यानंतर फरकच झाला ना लगेच.
हा, म्हणजे पाणी कमी येतं का?
हो.
मग काय वाटतं, लोक बदल करतील का यावेळेस?
करतील, 100% बदल होणार.
बरं, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
हा, नमस्कार.
काय वाटतं मग, कोण आहे आमदार आता होणार रे इथे? नवीन आमदार कोण होईल?
आपले रोहित दादा, रोहित दादा.
रोहित दादा होतील परत?
हो, 100%.
काय वाटतं दादा तुम्हाला, कोण आमदार होऊ शकते?
rohitpawar.
रोहित पवारच का बरं?
का बरं मग तो युवा नेता आहे, काम करण्याची ताकद आहे त्यांच्याकडे.
आणि राम shinde सुद्धा पूर्ण ताकद लावून आहे या इलेक्शनला, ते काय?
काय नसतं होत राव, किती ताकद लावली तर काय नसतं होत.
हम्म? बरं, ठीक आहे, धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं दादा, कोण होईल आमदार?
आमदार कोणी होईना दोन्हीपैकी, फक्त युवकांच्या विकासाचा आणि त्यांच्या उद्योग याच्या दृष्टिकोनातून, त्याचबरोबर आपल्या जॉब म्हणजे कसे भेटतील या दृष्टिकोनातून काम केलं पाहिजे.
त्यासाठी काम केलं.
मग आमदार कोणी होऊ, असं काही नाहीये की आमदार हाच असला पाहिजे. आमदार दोन्हीपैकी कोणी होऊ, फक्त त्यांनी त्या दृष्टिकोनातून काम केलं पाहिजे. काही काही युवकांना कामच नाहीये सध्या.
काय वाटतं? हं.
जर तुम्ही आज पाहत असाल, मार्केटमध्ये जात असाल, बघत असाल की युवक काय करतायत. म्हणजे काही युवक फक्त शेतीच्या दृष्टिकोनातून, फक्त का शेतमजुरी करणं ह्या दृष्टिकोनातून, भले त्यांचं शिक्षण झालेलं असू द्या, पण त्यांना एक आपण काय म्हणतो की एक त्यांनी शिक्षण घेतल्यानंतर त्यांना काहीतरी एक कामाचा दृष्टिकोन भेटला पाहिजे. MIDC तुम्ही म्हणता मंजूर झाली, पण ती कागदपत्रीच आहे अजून.
मग काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं तरुणांसाठी कोण काम करू शकतं जास्त?
नाही, आमदारांचा असं फिक्स नाहीये. फक्त काय आहे की त्या दोन्हीपैकी कोणीही आमदार हो, फक्त आपल्याला युवकांच्या दृष्टिकोनातून त्यांनी काम केलेले हवेत.
तर रोहित पवारांनी तर बरेच युवक मेळावा वगैरे भरवलं होतं, अर्ज वगैरे भरून घेतले का नाही का, लोकांना युवकांना नोकऱ्या भेटतील, कामं भेटतील, उद्योगधंदे भेटतील, पण त्याचा काही फायदा झालेला दिसतोय का तुम्हाला?
आता फायदा असं म्हणता येणार नाही, कारण माझ्या दृष्टिकोनातून मी ज्यावेळेस पाहिलंय मार्केटमध्ये त्यावेळेस मी अजून ते काम झालेले का नाही हे मी अजून सर्वे केलेलं नाहीये, मी ते सांगू शकणार नाही. पण त्यांनी फक्त युवकांच्या दृष्टिकोनातून काम केलं पाहिजे. म्हणजे आमदार रामशिंदे, प्राध्यापक ramshinde साहेब असो किंवा rohitdada असो, ह्या दोघांपैकी कोणीही झाले तरी आम्हाला चालतील. फक्त काय विषय की त्यांनी युवकांचं काम केलं पाहिजे.
बरं, ठीक. धन्यवाद. नमस्कार काका, काय नाव तुमचं?
नजीरभाई.
काय वाटतं यावेळेस कोण आमदार होईल?
अजून उभाच नाही कोणी तर काय आमदार व्हायचे?
हा, उभं नाही काय, रोहित पवार आणि राम shinde आहे की.
ramshinde.
राम shinde साहेब होतील का बरं? ते का होतील असं वाटतं तुम्हाला?
आम्ही पहिल्यापासून रामशिंदे आहेच नाही म्हणून म्हणायचे. हां. <laughs>
रोहित पवारांनी काही काम नाही केली का 5 वर्षात?
कुठं काय दिसतच नाही बाबा आपल्याला. हा.
राम शिंदेनी काही काम केली?
चालू आहे थोडीफार थोडीफार.
चालूच आहे. बाबा, तुम्हाला बोलायचं काही? काय वाटतं, कोण आमदार होईल?
रोहित पवार होईल.
काय वाटतं तुम्हाला, कोण आमदार होण्याची शक्यता कोणाची जास्त आहे?
राम शिंदे होतील.
राम शिंदे होतील का? पण आता तर रोहित पवार आहेत सध्या.
नाही, नाही होणार ना.
रोहित पवारनी काही कामं नाही केली का 5 वर्षात?
कामं नाही केली एवढी.
त्याच्यामुळे परत राम शिंदे होतील.
राम शिंदेच येणार.
राम शिंदेच्या काळात झाली ती कामं?
हो, झाले होते ना.
काही सांगण्यासारखी कामं?
रस्ते झाले, जलसंधारणची झाली होती.
जलसंधारणाची कामं चांगली झाली का? म्हणजे कुकडीचं पाणी आणण्यात
हो, त्यांचाच मोठा वाटा असतो.
हा का. मग आपले रोहित पवार जेव्हा होते आमदार तेव्हा काय कुकडीचं पाणी येत नव्हतं का?
त्यावेळेस काय पाण्याची आवश्यकता बी नव्हती, पण नाही, पण आले पण नाही. आणि ते आल्यानंतर फरकच झाला ना लगेच.
हा, म्हणजे पाणी कमी येतं का?
हो.
मग काय वाटतं, लोक बदल करतील का यावेळेस?
100% बदल होणार.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
नाही, राम शिंदे.
राम शिंदे, बर. हा. आणि म्हणजे कॅनलचं पाणी आणण्यात राम शिंदेचा वाटा आहे जास्त असं तुम्हाला वाटतं? आणि रोहित पवारांनी 5 वर्षात काही कामं नाही केली का?
गावाकडं आलंच नाहीत ना 5 वर्षात.
हा.
निवडून देऊन बी.
बर. सरसकट रोहित पवार. काय वाटतं तुला, कोण होईल आमदार सध्या? कोणाची आवाज जास्त आहे?
आमदार rohitdada pawar.
rohitdada. नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव काय तुझं?
सचिन पारशे.
काय वाटतं, कोण होईल आमदार यावेळेस?
राम शिंदे साहेब.
राम शिंदे का बरं?
रस्ता केला राशन त्यांनी.
कोणता रस्ता केला?
राशन रोड केला.
हा काय?
हा.
कसा आहे रस्ता, चांगला आहे का?
चांगला आहे, डबल केला.
हम्म?
हा, डबल केला रस्ता.
मग काय मागच्या वेळेस तर लोकांनी दिलं तर निवडून रोहित दादांना, मग ह्या वेळेस काय होईल?
राम शिंदे साहेब होऊन वाटतं त्यांना.
काय मग रोहित दादांनी काही कामं नाही केले की गेल्या 5 वर्षात?
नाही, कामात नाही काय, पण आमचा रस्ता केला राम शिंदे डबलचा राशनचा.
त्यामुळे वाटतं काय राम शिंदे, त्याच्यामुळे राम शिंदे होतील का?
हा, राम शिंदे वाटतं.
बाकी मतदारसंघाचा पूर्ण काय आढावा आहे?
नाही, राम शिंदेची चर्चा जरा जास्त आहे आता.
जास्त चर्चा राम शिंदेची. बरं बरं, ठीक आहे. नमस्कार दादा.
नमस्कार, बोला.
काय नाव तुझं?
दादा अनारसे.
दादाचं नाव दादा आहे.
हा.
काय नाही, मग काय वाटतं, कोण होईल आमदार यावेळेस?
राम शिंदे.
राम शिंदे का बरं?
हा, अहो, हे काय रोड विकास किती झाला राव साहेब? हा, 5 वर्षांनी बुलवली झाली.
रोहित पवारांनी काम नाही केलं का?
काय काम गेली, नुसतं वारं फिरले वारं फिरले म्हणतात, पण राम शिंदेचीच हवा आहे.
हा. राम शिंदेनी काही कामं केले का?
राशन रोडचं काम केलंय ना. हे आज सुद्धा karjat, आज सुद्धा आणि karjat मी झाला म्हणले बस ना, म्हणजे सलंग रोड तर कधीच झाला नाही आतापर्यंत.
हा.
राम शिंदे साहेबांनी केला ना.
पण कुठं अजून रस्त्याचं काम नाही.
आम्ही दिवाळी झाल्यावर करणारच ना राशन रोडचं, दिवाळीचं.
म्हणजे काम चालू आहे अजून?
हा, काम चालू आहे. हे पावसामुळे थांबलंय, बाकी काय नाही.
हा. आणि रोहित पवार पण आमदार, त्यांनी काय नाही केलं का?
नाही ना, काम नाही.
त्यांनी तुला शाळेत सायकली वाटल्या, हे केलं ते केलं, बरेच कामं सांगत आहेत.
सायकली वाटल्या असत्यान, सायकली वाटल्या असत्यान, पण हे मुद्दा आहे ना रोडचा, याचा मुद्दा आहे ना, बाकीचं काय तो. पाणी ramshinde साहेब असल्यावर पाणी सोडतात टायमिंगला.
रोहित पवार असल्या टायमिंग वर पाणी नाही ते.
नाही ना, कुठं 3 दिवस येतं. ramshinde साहेब असल्यावर 8 दिवस पाणी, 8 ते 10 दिवस पाणी असतं.
बरं. दादा, तुला काय वाटतं?
राम शिंदे साहेब.
राम शिंदेच येतील का बरं?
राम शिंदेचे भरपूर काम आहेत ना, त्याच्यामुळे.
बरं. आणि रोहित पवारांनी काही कामं नाही केली का?
नाही, गावात कुठं एखादं काम असं ना, ते कामच नाही.
हा.
हो.
ठीक आहे.
हो, चालतं.
नमस्कार ताई.
हो.
काय नाव तुमचं?
सुवर्णा भागवत अनारशी.
काय वाटतं मग ह्या वेळेस रोहित पवार आमदार होतील का राम शिंदे आमदार होतील?
शिंदे साहेब.
का बरं राम शिंदे का बरं?
त्यांनी सगळी सुविधा केली.
का म्हणजे त्याचं काही कारण आहे का, ठोक कारण का बुवा काय सरकारी योजनांचा लाभ घेतला त्यामुळे त्यांचा फायदा होईल का बाकी काही?
आम्हाला शेतकऱ्यांना पाणी, लाडकी बहीण योजना.
हा. मग याच्यात कोणाचं वाटाय जास्त वाटतं तुम्हाला?
शिंदे साहेबांचा.
पीक विम्याचे पैसे भेटले का?
हो.
आणि लाडकी बहीण योजनेचे?
भेटले सगळे.
मग त्याचा फायदा होईल सरकारला वाटतं?
होईन ना, आम्ही निवडून दिल्या.
तुमचं म्हणजे महिला मंडळामध्ये कसं आहे, काय महिला काय बोलतात, कोणाला मतदान करणार असं काय ऐकायला येतं तुम्हाला?
सगळ्या म्हणतात की शिंदे साहेबांना.
शिंदे साहेबांनाच करणार.
हम्म.
बरं, ठीक आहे.
दिवाळी चालू.
हा, तेलाचा डबा मस्त. दिवाळीची खरेदी बिरेदी चालली, काय वाटतंय मग दिवाळीची खरेदी कशी चालली?
निवांत चालले आता, रानातले काम हे समजेवर पण.
काय वाटतं, काय कोण होईन आता ह्यावेळेस आमदार?
rohitdada pawar.
दादा, तुला काय वाटतं, कोण आमदार?
आम्हाला वाटतं राम शिंदे आमदार होते, कारण रोहित पवारने आम्हाला भरपूर आश्वासन दिली होती, त्यातले एक पण पूर्ण केलं नाही.
का बरं? जसं जसं की
हा, जसं की म्हणले होते तुमचा रस्ता करू, तुमच्या तळ्यामध्ये पाणी सोडू. तळ्याला पाणी सोडायला लांब राहिलं, पण कॅनलला पण पाणी आलं नाही.
किंवा अजून?
अजून काय आता सांगायसारखं काय आहे, राम शिंदेने आमचे भरपूर कामं केले.
जसे की
आमच्या गावासाठी भरपूर मरी माता देवीसाठी 10 लाख रुपये निधी दिला, तिथे ब्लॉक बसवले.
ब्लॉक बसवले.
हा.
मग काय वाटतं, ह्यावेळेस बदल करतील काय लोक?
हा, ह्यावेळेस 100% बदल होणार.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार बाबा.
हा, राम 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 राम.
काय काय चाललंय मग?
बरं आहे ना.
बरं आहे का? कसं आहे धंदा पाणी?
हा, चाललंय तसंच.
काय वाटतं, ह्यावेळेस कोण आमदार होईल?
आता आम्हाला सांगता येईल कोण आमदार होईल ते, सारख्या गाड्या वरडायच्या काय सांगावं त्याचं.
हा का?
होय, एक गेलं की एक येतं, एक गेलं की एक येतं, नक्की काय सांगता येईल त्याचं? हा,
तरी पण एक अंदाज येतो बाबा, कोण आमदार होऊ शकते काय? तुमच्यासाठी कोणी कामं केली?
कोणी केली?
कोणी कामं केली का नाही तुमची?
काय केलंय आमचं तर काय नाही केलं हो.
लाडक्या बहिणीचे पैसे आले का नाही घरात कोणाला?
हा, आलेत मंडळीला.
आले का?
हा, आले.
आजीकडे आले का पैसे? नमस्कार.
त्यांना आले.
काय मग, बरं आहे का?
हा, बरे.
हा, काय लाडक्या बहिणी पैसे आले का नाही?
बरे. आले.
आले का?
हम्म.
कोणा कोणाला भेटले घरात?
सुनाला आणि मला.
भेटले का? मग काय वाटतं यावेळेस काय मग सरकार परत येईन का नाही? मग त्याचा फायदा सरकारला होईल का नाही?
मग काय आता बहिणीला आल्यावर.
हा? देता ना मतदान?
बहीण हा मग.
आणि राम शिंदेला बघ देता काय निवडून मग?
मग काय देणार.
रोहित पवार तर आमदार आहे तिथं आता, रोहित पवार नाही यायचे का परत?
आता काय माहिती आणि मला तरी तसं सांगता येतं का?
ठीक आहे मग.
हम्म.